नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, वन्य प्राण्याचा बंदोबस्त, वन्य प्राण्याचा बंदोबस्त, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. शेतकरी राजा जागा हो, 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 शेतकरी राजा जागा हो,
परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो,
जागा हो, शेतकरी राजा जागा हो,
परिवर्तनाचा धागा हो,
शेतकरी राजा जागा हो, शेतकरी राजा जागा हो, शेतकरी राजा जागा हो, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो, परिवर्तनाचा धागा हो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.